श्री स्वामी समर्थ या चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. एक नवीन व्हिडिओ मी तुमच्या सर्वांसाठी घेऊन आलेले आहे. करिअर व्यवसायात काही अडथळे आपल्याला येत असतात, त्याचप्रमाणे खूप सारी काही आपली कामं होत नसतात, सारख्या आपल्याला अडचणी येत असतात प्रत्येक कामामध्ये. तर त्यासाठी हा एक व्हिडिओ घेऊन आलेला आहे. ते त्यासाठी काय काय उपाय आपल्याला करायचे आहेत ते ह्या व्हिडिओतून आपल्याला पाहण्यात येतील. तर प्लीज हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सर्वांना शेअर करा. ज्योतिषशास्त्रानुसार प्रत्येक दिवसाचे स्वतःचे असे विशेष स्थान आहे. बुधवार हा दिवस भगवान श्री गणेशाला समर्पित आहे. बुधग्रहाच्या नावावरून बुधवार हे नाव ठेवले गेलेले आहे. ज्यांच्या कुंडलीतील बुधग्रहांची स्थिती कमजोर असेल त्यांनी हा उपाय आवश्यक करावे. बुधाच्या आयुष्य स्थितीमुळे व्यक्तीला मानसिक, शारीरिक आणि आर्थिक समस्यांना समोर जावे लागते. ज्योतिषशास्त्रानुसार बुधवारी करिअर आणि व्यवसायात प्रगतीसाठी काही उपाय सांगण्यात आलेले आहे. हे केल्याने श्री गणेशाच्या आशीर्वादाने सर्व समस्या दूर होतात. त्यांच्या कुंडलीतील बुधग्रहांची स्थिती मजबूत होते. जाणून घेऊया या दिवशी कोणते उपाय आपल्याला करायला हवेत. दुर्गादेवीची उपासना. ज्योतिषशास्त्रानुसार बुधवारी दुर्गादेवीचे ध्यान करताना दुर्गा सप्तशतीचे पठण करा. असे केल्याने जीवनात कोणत्याही प्रकारची हानी होणार नाही. कुटुंबात सुखशांती राहते. दुर्गादेवी प्रसन्न झाल्याने आर्थिक समस्या सुटतात. हिरवे मूग दान करा. बुधवारी हिरवे मूग दान करावे. तसेच या दिवशी हिरवे मूग खाणे शुभ मानले जाते. असे केल्याने कुंडलीतील बुधग्रहांची स्थिती मजबूत होते. गणेश आणि लक्ष्मीची कृपा राहते. बुधवारी शिवलिंगावर हरभरा आणि अर्पण करा. बुधवारी गणेश स्तोत्राचे पठण करा. आर्थिक अडचणी किंवा कर्जामुळे वैतागले असाल तर दर बुधवारी श्री गणेश स्तोत्राचे पठण करावे. असे केल्याने श्री गणेशाचा आशीर्वाद प्राप्त होतो. जीवनात प्रगतीचा मार्ग मोकळा होतो. श्री गणेश स्तोत्राचे पठण केल्याने जीवनात हळूहळू सुखसमृद्धी येते. अनेक अडथळे दूर होतात. श्री गणेशाला या काही वस्तू आपल्याला अर्पण करायच्या आहेत. दर बुधवारी श्री गणेशाला शमीची पाने किंवा दुर्वा अर्पण करा. शमीची पाने उपलब्ध नसल्यास दुर्वा अर्पण करू शकतात. एकवीस दुर्वा अर्पण केल्याने अनेक अपूर्ण इच्छा पूर्ण होतात. श्री गणेश प्रसन्न होऊन आर्थिक चणचणसुद्धा आपली दूर होते. गाईला काला चारा खाऊ घाला. बुधवारी गाईला हिरवे गवत किंवा चारा खाऊ घालावे. असे केल्याने देवीची कृपा होते. तसेच ग्रहदोषामुळे होणारे दुःखही दूर होते. तीन महिने असे केल्याने इच्छित फलप्राप्ती होते. हिरवा चारा गाईला खाऊ घालण्याने आयुष्यातील संकटे हळूहळू दूर होतात. गुरुवार बुधवारच्या दिवशी करा हे उपाय. बुधवारी श्री गणेशाच्या मंदिरात जाऊन गणेशने गुळ अर्पण करा. असे केल्याने गणपतीसोबत माता लक्ष्मीही प्रसन्न राहते. यामुळे घरात कधीही धन आणि धान्याची कमतरता भासणार नाही. या दिवशी गणपतीच्या पूजेच्या वेळी एकवीस दुर्वा आवश्यक अर्पण कराव्या. असे केल्याने बाप्पा लवकर प्रसन्न होतात.
बुधवारी गाईला हिरवे गवत खायला गा द्यावे. यामुळे आर्थिक प्रगतीसोबत देवीची कृपा प्राप्त होईल आणि जीवनातील सर्व समस्यापासून मुक्ती मिळेल. बुधवारी दुर्गामातेची पूर्व पूजा करावी. याशिवाय ओम ऐ हरी कली चामुंडाय विचारे हा मंत्राचा जाप एकशे वेग एकशे एक वेळा करावा. बुध दोषापासून मुक्ती पण आपल्याला या हा जप केल्याने भेटेल. या दिवशी श्री गणेशाला सिंदूर व्हावे, यामुळे तुम्हाला प्रत्येक कामात यश मिळेल. बुधवारी करंगळीमध्ये पाचू घाला. असे केल्याने कुंडलीत बुधांची स्थिती कमकुवत असेल तर ती मजबूत होते. परिधान करण्यापूर्वी ज्योतिषांचा एकदा पण सल्ला घ्यावा. बुधवारी ओम गणपतये नमः किंवा श्री गणेशाय नमः या मंत्राचा जप करावा. यामुळे तुमच्या जीवनातील सर्व जर तुमच्या कुंडलीतील बुधग्रह कमजोर असतील तर बुधवारी गुरु हिरवा मूग किंवा हिरवे कापड एखाद्या गरजू व्यक्तीला दान करा. जल शिवलिंगावर अर्पण करावे. तर तुमच्या प्रगतीच्या नव्या उंचीला स्पर्श करायचा असेल, स्वतःची वेगळी ओळख निर्माण करायची असेल तर आजच तुम्ही स्वतःच्या हाताने पंचामृत तयार करा. पंचामृत तयार करण्यासाठी दूध, दही, मध, गंगाजल आणि थोडी साखर घेऊन त्यात मिसळून पंचामृत तयार करावे. आता या पंचामृताने भगवान शंकराचा अभिषेक करावा आणि तुमच्या प्रगतीसाठी प्रार्थना प्रार्थना करावी. बुधवारचे हे काही जे उपाय आहेत ते करिअर व्यवसायातील अडथळे दूर करण्यासाठी, आपल्या आयुष्यात जे काही आपल्याला अडथळे येतात ते दूर सगळे करण्यासाठी हे बुधवारचे काही उपाय आहेत, ते सगळं तुम्ही सर्वांनी मिळून करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.